मध्यरात्रीच्या सुमारास कुऱ्हाडीने वार करून पतीचा खून केल्याची घटना पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातून समोर आली आहे. राहुल्याची ॲटम असे सांगून वारंवार हिणवत असल्याकारणाने पत्नीने पतीची निर्घृण हत्या केल्याचा प्रकार वाडा तालुक्यातील मांडवा तळ्याचा पाडा हद्दीत घडला असून पत्नीला वाडा पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान प्रियकराच्या नावाने चिडवत असल्याच्या रागातून डोक्यात कुऱ्हाड घालून खून केल्याची कबुली पत्नीने पोलिसांना दिली. या घडलेल्या घटनेसंबंधी अधिक माहिती वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे यांनी पत्रकारांना दिली आहे.
8 मे रोजी मांडव्याच्या तलावपाडीमध्ये एका कुटुंबामध्ये अचानक मध्यरात्री एक तरुण, त्याचा अजय रघुनाथ बोचल असं नाव आहे, 26 वर्षाचा आहे, त्याचा खून झाला, त्याच्या डोक्याचा स्फोट झाला अशी माहिती त्याच्या बायकोनी दिली. घरातले लोक, त्याच्या घरामध्ये बायको लहान मुलासह तो झोपलेला होता आणि बाकी घरातली सगळी मंडळी उन्हाळ्याचा उन्हाचा त्रास होतो, गरमी होते म्हणून बाहेर झोपली होती. असा प्रकार झाल्यानंतर आजूबाजूची लोक गेली. त्याच्यानंतर शेजाऱ्यांनी त्याच्या वडिलांना जाऊन शेतात कळवलं, ते आले आणि त्यांची तक्रार आपल्याकडे दाखल केली की कोणीतरी निर्घृणपणे त्यांच्या मुलाचा मध्यरात्री कुठल्या तरी कारणावरून कशाच्या तरी साहाय्याने डोकं फोडून खून केलेला आहे. हा खुनाचा गुन्हा दाखल केल्यानंतर त्याचा तपास माझ्याकडे होता. आमचे तपास पथकाचे सर्व अधिकारी, PSI Hake आणि इतर पोलीस स्टेशनचे महिला अधिकारी, सर्व अधिकारी आणि स्टाफ यांनी त्याच्यामध्ये सखोल विचारपूस सुरू केली. मी स्वतः घटनास्थळी इतर बाजू सगळ्या तपासल्या आणि ते तपासता असताना आमच्या लक्षात आलं की या ठिकाणी जी वस्तुस्थिती आहे, जे सांगतात तसं काही दिसत नाही. त्या ठिकाणच्या घरामध्ये स्त्री एकटीच झोपलेली आहे, शेजारी नवरा आहे, लहान मुलं आहे आणि कुणीतरी त्याला निर्घृणपणे खून केला, ह्यांनी काहीच पाहिलं नाही. याच्यावरून आमचा तिच्यावर संशय बळावला आणि तिला आम्ही अनेक वेळा बोलवून तिच्याकडे विचारपूस केली, परंतु तिने बनाव केला होता की घरामध्ये बाहेरून खिडकीवाटे कोणीतरी काही केलं असेल आणि खिडकीचा एक भाग जिथं पोस्टर लावलेलं होतं तो फाटलेला होता. आम्ही जेव्हा वारंवार चौकशी केली, पाहणी केली, घराचा सर्च घेतला, त्यावेळी तिथं आसपास काही नाही. मग तज्ज्ञांकडनं अभिप्राय घेतला की हा खून कशाने होऊ शकतो. कुठला हत्यार मिळाला नाही, मोटिव्ह दिसत नव्हता. परंतु तज्ज्ञांच्या अभिप्रायामध्ये डॉक्टरकडून कळालं की हा खून धारदार हत्याराने 4-5 पेक्षा जास्त वार करून केलेला आहे. मग एवढे वार हे होताना तिला जाग कशी नाही आली, माहिती कशी नाही मिळाली, म्हणून आम्ही पुन्हा चौकशी केली आणि सखोल विचारपूसमध्ये तिच्या अनेक प्रश्नांची उत्तरं देताना तिच्याकडून तिनेच हा खून, नवऱ्याचा खून कुऱ्हाडीच्या साहाय्याने केलेला आहे आणि कुऱ्हाड पुसून लपवून ठेवली, तसंच बाहेर कोणाला समजू नये म्हणून ते आतल्या बाजूला ते त्याच्या घरातल्या कापडाने चांगलं पुसून ते कापड लपवून ठेवलं आणि बनाव केला की कशाच्या तरी साह्याने कुणीतरी बाहेरनं केल्यामुळे डोकं फुटलं आणि मला काही दिसलं नाही. दुसऱ्या दाराने मागच्या बाजूने जाऊन ते ब्लेड फेकून त्या ठिकाणी त्यांनी एका ब्लेडने खिडकीची जे लावलेलं तावदान होतं त्याच्यावर जाहिरातीचा बोर्ड फाडलेला होता आणि अशा पद्धतीने त्यांनी बनाव बनवल्यामुळे कळत नव्हतं आणि ती कबूल करत नव्हते. परंतु जेव्हा सर्व बाजू तपासल्या त्यावेळी राहुल नावाच्या मुलावरच्या नावावरून तिचा नवरा संशय घेऊन तिला सारखं राहुल्याची आयटम म्हणून चिडवत होता आणि त्रास देत होता, तिला मारहाण करत होता, त्याची भांडणं होत होती, तो डिप्रेशनमध्ये, ही डिप्रेशनमध्ये होते. अशा ताणतणावामध्ये तिच्या हातून मध्यरात्री अचानक हे प्रकार घडवून तिने आणला आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि तिने ते रडून कबूल केलं. त्यानंतर तिला अटक करून तपासामध्ये तिने लपवून ठेवलेलं हत्यार आणि ज्या गोष्टीने तिने पुसून ज्या टॉवेलने ते ठेवलं होतं ते आणि तिने बाकी वापरलेल्या वस्तू ह्याची माहिती दिली. तसा पंचनामा करून आम्ही अटक करून तिची रिमांड घेऊन तिला न्यायालयीन कोठडीत आता पाठवण्यात आलेली आहे. ती जेलमध्ये आहे.